सोयगाव सिल्लोडमध्ये आज महासंग्राम. पालकमंत्री विद्यमान आमदार अब्दुल सत्तार आणि प्रतिस्पर्धी राजकीय वारसदार असलेले सुरेश बनकर दोघांचीही प्रतिष्ठा पणाला. अभूतपूर्व राजकीय घडामोडीच्या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीच्या पाठोपाठ विधानसभेसाठी सोयगाव सिल्लोड मतदारसंघाचे संपूर्ण जिल्ह्यासह राज्याचेही लक्ष वेधून घेतले आहे. या निवडणुकीत सत्ताधारी महायुतीचे उमेदवार अब्दुल सत्तार यांच्या विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महाविकास आघाडीचे सुरेश बनकर यांनी आव्हान दिले. सकाळी मतदानाला सुरुवात होऊन सोयगाव तालुक्यातील कंकराळा आणि इतर गावांसह मतदान प्रक्रिया मोकळ्या आणि निर्भय वातावरणात पार पडत मतदारांनीही उत्साहात दिवसभर रांगेत उभे राहून लोकशाही मतदानाचे कर्तव्य आणि अधिकार बजावले. तरी आता दोघंही उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद होऊन आता प्रतीक्षा फक्त तेवीस तारखेची. बी टी व्ही मराठीसाठी प्रतिनिधीसह जितेंद्र भावसार, Parola.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.